तुम्हाला माहीत आहे का की आपला चंद्र नक्की कसा तयार झाला?
सुमारे चारशे साठ कोटी वर्षांपूर्वी जेव्हा आपली सूर्यमाला आकार घेत होती, तेव्हा अंतराळात फक्त धूळ आणि वायूचे ढग होते. आपली पृथ्वी साधारण चारशे चोपन्न कोटी वर्षांपूर्वी तयार झाली. पण त्यावेळी अंतराळ आजच्यासारखे शांत नव्हते, तर तिथे खूप गोंधळ सुरू होता आणि अनेक छोटे मोठे ग्रह इकडे तिकडे फिरत होते. सुमारे चारशे एकावन्न कोटी वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. थिया नावाचा एक मंगळ ग्रहाच्या आकाराचा एक मोठा ग्रह तरुण पृथ्वीवर येऊन जोरात आदळला. ही धडक इतकी भयानक होती की पृथ्वीचा वरचा खडकाळ भाग अंतराळात उडाला. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे हे उडालेले तुकडे आणि धूळ पृथ्वीभोवतीच फिरू लागले. हळूहळू हे तुकडे एकत्र आले आणि त्यातूनच आपला चंद्र तयार झाला. वैज्ञानिकांच्या भाषेत याला जायंट इम्पॅक्ट थिअरी म्हणतात. जसा चंद्र मोठा होत गेला तसा त्याच्या स्वतःच्या गुरुत्वाकर्षणाने सर्व सामग्रीला समान रीतीने स्वतःकडे ओढले. सुरुवातीला चंद्र खूप गरम आणि वितळलेल्या अवस्थेत होता. गुरुत्वाकर्षणामुळे त्याला एक समान गोलाकार आकार मिळाला आणि थंड झाल्यावर तो आकार कायम राहिला. पण आता साहजिकच असा प्रश्न पडतो की हे सगळं शास्त्रज्ञांना नक्की कसं कळलं? जेव्हा अंतराळवीर चंद्रावर गेले आणि तिथून त्यांनी खडक आणले, तेव्हा एक आश्चर्यकारक गोष्ट समोर आली. चंद्राचे खडक आणि पृथ्वीचे खडक हे रासायनिकदृष्ट्या अगदी सारखेच आहेत. याचा अर्थ चंद्र हा पृथ्वीचाच एक भाग आहे. शिवाय चंद्रावर लोखंड खूप कमी आहे, कारण त्या मोठ्या टकरीत जड लोखंड पृथ्वीच्या आतच राहिलं आणि हलक्या खडकांपासून चंद्र बनला. आणखी एक गोष्ट म्हणजे चंद्र आजही आपल्यापासून हळूहळू दूर जात आहे. दरवर्षी तो आपल्यापासून साधारण तीन पॉईंट आठ सेंटीमीटरने दूर जात आहे. हे मोजण्यासाठी वैज्ञानिक चंद्रावर ठेवलेल्या आरशांवरून लेझर किरण परावर्तित करतात. यावरून हे सिद्ध होतं की पूर्वी चंद्र पृथ्वीच्या खूप जवळ होता. आता तुम्ही विचाराल की त्या थिया ग्रहाचं काय झालं? तर तो त्या धडकेत नष्ट झाला. त्याचा मोठा भाग पृथ्वीत सामावला गेला आणि उरलेला भाग चंद्र बनला. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही रात्री चंद्राकडे बघाल तेव्हा लक्षात ठेवा की तो फक्त आकाशातली एक वस्तू नाही, तर तो आपल्याच पृथ्वीचा एक तुटलेला तुकडा आणि एका हरवलेल्या जगाची आठवण आहे.